नको नको, तुम्ही राहा, तुम्ही तुम्ही राहावा सुखाना.
नको आम्हाला कुठली प्रॉपर्टी.
अरे देवा, किती काम करायचं रे बाबा परमेश्वरा, कुठं वर करायचं काम? काय हो तुमचं काय चाललंय पेपर वाचायचं? हा काय करायला पाहिजे?
मग काय करायला पाहिजे आता?
काय चाललंय घरात? घरात काय चाललंय बघायचं देखायचं आहे का नाही? का नुसतं उठलं का सुटलं पेपरच घेऊन बसायचंय?
नाही, काय चाललंय ते सांग तरी, आम्हाला कसं कळणार आता तू सांगितल्याशिवाय काय चाललंय?
हा आता पोरा बाळांचं केलं सवरलं, आता ते आपल्या खांद्यावर किती दिवस घ्यायचं आहे? द्यायचं त्यांच्या खांद्यावरनी, आपण व्हायचं रे काम.
करूया की मग, त्याला काय अडचण आहे?
मग कवा करायचंय?
त्यांचं त्यांना देऊया.
मग द्या, मग द्या त्यांच्या त्यांच्या वाटण्या करून.
हा, वाटणे करायला काय त्याला काय वेळ काळ पाहिजे का नाही? का उगाच उठलं की सुटलं वाटण्यास करून दे.
मग कशाला उगं धुमस घरात पाहिजे आपल्या? तू मी तू मी करते, त्या सरळ बोलत नाहीत करत नाहीत, उठून सुटून जाता कामाला, येता संध्याकाळी, इथं आम्हाला ऐकावं लागतंय सगळं.
काय तो हा, पण काय झाले काय ते तर सांग आधी.
झालंय ते मग सांगते आता, ऐका चांगलं. त्यांच्या त्यांच्या वाटण्या करून द्या, त्यांचं त्यांनी हे करू द्या, आपण रिकाम व्हायचं.
हा, देऊया वाटण्या करून, त्यात काय आहे तेव्हा?
हम्म मग द्या, मग
त्यांचं त्यांना देऊया, यांचं यांना देऊया, करूया आपल्याला.
काय असेल ते द्या त्यांच्या वाटण्या करून.
आता स- के- केलंय कशासाठी?
काय इथलं असेल काय गावाकडचं असेल बघायचं, त्यांचं त्यासनी देऊन टाकायचं.
अगं होय की, तर आहेच की, नाही कोण म्हटलंय?
मग
हा,
नाही कोण म्हणले तर मग ते देऊन टाका, रोज धुमस नको घरात.
मी तुम्ही आता झाले नक्की काय?
नक्की झाले त्यासनी वाटण्या करून पाहिजे त्या, आपापलं राहायचं म्हणते ती.
हा, होय.
हम्म
हा हा हा
त्यासनी सासू नको झालाय, नवरं घेऊन त्यांचं त्यासनी राहायचंय.
हा, होय.
हम्म
हा. देऊया त्यांचं त्यांना देऊया आणि आपण जाऊन गावाकडे राहूया आपलं.
राहूया मग
तिथं काय पत्र्याच मारायचं तिथं, हा, राहू तिथं आपण.
शेड मारून आपलं चार कोंबडी कुत्री करून काय तर करून खाऊन राहूया आपण.
चालतंय की, त्याचं काय.
हा
मग ते अं, बोलू त्यांना, देऊया का ते त्यांचं त्यांना करून, त्याचं याच्या नावा करून देऊया.
हम्म
काय अडचण आहे, करूया एक मिनिट.
असं करूया काय मग?
कसं?
धाकटा इथं राहू दे, थोरला जाऊ दे गावाकडं.
बर. हा,
मग तुमचं काय म्हणणं आहे?
मग तसं का मग?
मग आता इथं राहू दे एक जणाला, एक जण जाऊ दे गावाकडं. मी इथं बी पटत नाही त्यांचं, मग कशाला उगाच.
हा,
असू दे, जाऊ दे तिकडं, जिकडले तिकडं करून खाते ते खाऊ दे, आपण रिकाम होतोय.
जाऊ दे तस.
ऐकलं काय तुमचे आई वडील काय बोलायले ते? हा, आपल्याला गावाला टाकणार म्हणा, आणि इथं यो धाकटा निवांत राहणार. गावाकडे काय दगड खायचे काय? काय आहे गावाकडं? पाऊस ना पाणी, हिरीला सुद्धा पाणी नाही, काय राबून काय खायचं आहे गावाकडं? काय नाही, काय नाही.
काय म्हणणं आहे तुझं?
आपण इथं राहायचं आणि गावाकडचं पण आपल्याला पाहिजे.
अगं पण तसं कसं देतील त्यांनी? तो पण भाऊ आहे ना, दोघांचा समान हक्क असणार.
काय
आपलं
काय नाही, आजपर्यंत त्यासाठी सगळं केले, आता नाही तसलं काय करायचं. आपण अं, गुपचूप घ्यायचं सह्या त्यांच्या.
आई दादांच्या.
हा.
अगं पण ते योग्य आहे का?
असू दे, काय नाही योग्य बिग्य तसं काय नाही.
का असं चालतं मला सांग.
आता जमाना बदललाय, आ जमान्यासोबत आपण पण बदलायचं आणि घ्यायचं, आणि तुम्हीच ते सह्या घ्यायच्या.
मी मी नाही घेणार बाई, मला माझ्या नाही होणार तसं.
हम्म म्हणजे तुम्ही सह्या घेणार नाही,
नाही घेणार मी सह्या. तू घेणार असला तू घे.
मग मी तुमच्या संग राहणार, मी जाते माहेरला. करा तुम्हाला संसार कसा करायचा
बरं बघू, मी प्रयत्न करतो.
प्रयत्न नाही, सह्या घ्यायच्या म्हणजे घ्यायच्या. उद्याच्या उद्या उद्याच्या उद्या डॉक्युमेंट बनवून आणायचं आणि सह्या घ्यायच्या आई बाबांच्या.
अगं प्रयत्न तर करतो ना. बरं बघू, चालतं.
हम्म
हे बघ, तू म्हणलीस तशी जागेचे कागदपत्र मी घेऊन आले, फक्त आता त्याच्यावर सह्या तेवढ्या करून घ्यायच्या त्यांच्याकडनं.
आणलं बरं झालं.
आणलं.
आता असं करा, जावा त्यांनी बाहेर बसल्यात बघा टीव्ही बघत, जावा सह्या घेऊन या जावा त्यांच्याकडे.
आणतोच. माझ्यानं तर काय झालं जमणार नाही. आई वडिलांनी मग मी तर काय फसवू शकत नाही. सह्या घ्यायच्या ते तू तू घे, मला होणार नाही.
थोडा असं बी तुमच्यानं काय झालं तर ते आता हे होणार आहे, घेतो माझं मी. आणि बघा कशी घेतो ते, कळणार बी नाही कोणाला घेतलेला सह्या. तर काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी आयडिया लावून सासूबाईंकडनं सासऱ्यांकडनं सह्या घ्यायला पाहिजे. पण काय आयडिया लावू, असंच करते. आई दादा चहा आणलाय हो, चहा घ्या.
चहा आणलाच होय?
अरे
आता कसं चहाचं टायमिंग आहे का?
चहा घेऊन आली, चहा बिस्किट आणल्यात, खावा की.
हो असू दे की दिवस असू दे की दिवसभर कंटाळा असेल ते ठेवा फोन मोबाईल आणि पेपर, चहा घ्या.
हां,
बरं ते ठेवा पेपर आणि ते चष्मा काढा. दिवसभर ते डोळ्याला किती त्रास होत असेल बघल तेव्हा ते चष्मा लावतायसा आणि पेपर वाचतायसा. डॉक्टरांनी सांगितले की नाही आपल्याला ट्रीटमेंट करायची आहे डॉक्टर दवाखान्यात. काढा बघू ते चष्मा काढा.
घ्या की चहा.
ते का की बिस्किट बिस्किट आणलेत ते.
बिस्किट मला नको, तुम्ही खावा. मला नको बिस्किट, तुम्ही खावा.
दादा, आपण ती तुमची परवा टेस्ट टेस्ट केली का नाही अं, दवाखान्यात डोळ्याच्या, मग त्यांनी डॉक्युमेंट दिल्यात आणि त्यावर सह्या आणा म्हणून सांगितल्यात, म्हणजे पुढे ऑपरेशनची वगैरे प्रोसेस करायला येत्या.
हा हा बर,
ते सही तेवढी करा यावर.
काय म्हणले ते मग?
त्यांनी सांगितले तुम पेशंटच्या सह्या आणा ह्याच्यावरती.
होय, मग मी प्रत्यक्ष आलो तर चालत नाही
हम्म. आ, ते कट्ट ये जा करता, तुम्हाला एकतर दिसत नाही, नेणार कोण आणणार कोण, त्याच्यापेक्षा मी पे कागदपत्र घेऊनच आले इथं आणि डॉक्युमेंटवरती तुम्ही सह्या करा.
असं म्हणते करूया की मग काय.
हा,
आहा.
पेन आहे का नाही तुमच्याकडं?
नाही की माझ्याकडे पेन.
थांबा, हे धरा पेन. हे चहा गार वाढलाय, पटकन सह्या करा. दोन तर दोन तीन सह्या येतात. इथे एक सही करा आणि इथे एक सही करा आणि इथे एक करा.
मला दिसायला कमी दिसतंय कसं काय.
काय नाही हो, डोळ्याचं तर आहे, आपल्याला ऑपरेशन करायचंय. हं, झालं, चहा घ्या तुम्ही आता.
तू बिस्किट खात नाहीस?
नाही नको मला, खावा तुम्ही, खावा खावा.
मला नको.
सुनबाईन बिस्किट दिलाय, खावा चहा बिस्किट.
कसं आहे, तुमच्यानं जमलं नाही बघा, मी सह्या करून आणल्या.
आणल्यास सह्या करून तू?
होय बघा, आज सह्या करून आणल्या. झाली की नाही सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावर?
पण त्यांना समजलं तर काय म्हणतील?
आता काय समजलं नाही समजलं तर
असं हे फसवणं बरोबर नाही माझ्या आई वडिलांनी.
असू दे, आता जरी समजलं तरी आपण जातील गावाला, जाऊ देत, आपण इथं राहायचं. आता आता तर आपलं सगळं नावावर झाले, टेन्शन घ्यायचं नाही आता.
बरं असू दे, तुझ्या मनाप्रमाणे जसं झाले तसं होऊ दे.
आता तुम्ही इथले राजा आणि मी राणी. झाले की नाही बघा, बघा तरी.
झालं असेल.
हे बघा, दोन तीन सह्या होत्या ना, घेतल्या बघा सह्या.
त्यांना कळणार नाही ना?
का आपल्याला तिकडं जायला, इथलं त्याला द्यायला. हा,
काय चाललंय रे तुमचं? हा काय चाललंय
काही नाही, काही नाही,
मग? कुसू कुसू काय काय चाललंय?
काय नाही,
ते कसले कागद आहेत बघू,
कागद कसले आहेत बघू बरं,
काय नाही, ते डॉक्युमेंट आहे.
काही नाही. तुमच्या डोळ्यांची आहेत हो तिनं आणलं.
कसले आहेत बघू.
कसले आहेत बघू द्या
नाही ते
मा
आम्हाला.
दवाखान्यात
माझ चष्मा आण का जरा.
नाही, ते दवाखान्यातलं आहे हो, दवाखान्यातलं डॉक्युमेंट आहे ते.
चस
नाही नाही, ते कागद दाखवा आम्हाला, आम्हाला कागद दाखवा.
नाही, दवाखान्यातले बघतो मी ते. मी ऐक मी ऐकलंय तुमचं सगळं.
हो, ते दाखवायचं आहे ना त्याचा.
सगळं आम्ही बोलणं ऐकलंय आम्ही.
ते जरा चस जरा चष्मा आण का ते बघू जरा.
हा
नाही, तुमच्या दवाखान्यातलं आहे.
आणि इकडे आज असू दे की दवाखान्यातलंच मला बघायचं आहे.
बघतो की आम्ही मग दवाखान्यात आहे का काय आहे ते बघतो आम्ही.
जरा चष्मा आणखी माझा तू बघतो जरा.
द्या इकडे.
तुमचं बोल बोलणं ऐकलंय मी सगळं.
हं.
बघूया आणि इकडे जरा काय आहे बघूया.
हा, असलं करायला कोण सांगितलं तो उद्योग तुम्हाला?
हा
हा, आणि तुम्ही जर मागितलं असतं लिहून आम्हाला येतच सगळं दिलं असतं की तुम्हाला.
सगळी प्रॉपर्टी कुणासाठी केलंय?
हे कशासाठी कोणासाठी केले?
तुमच्यासाठीच केलंय.
हा, जरा तर विचार करायला पाहिजे होता तुम्ही.
हा एवढं असताना पण आमच्याकडे फसवून सह्या घेताय व्हय?
हा, हे असलं बरोबर नाहीये.
काय नाही, दवाखान्यातच आहे डॉक्युमेंट दादा.
आम्ही सगळं ऐकलेलं आहे. काय आम्हाला काय फसवाय फसवा फसवी काय करू नका. आम्ही तुमचं बोलणं सगळं ऐकलंय दोघांचं.
ते चष्मा आण का जरा बघू काय आहे, बघू ते डॉक्युमेंट बघू काय आहे ते.
हा अशा फसवून सह्या घ्यायच्या नसत्यात.
ते
अरे केलंय
नाही ते
डॉक्युमेंट
आतापर्यंत कुणासाठी केलंय? तुमच्यासाठी केलंय आम्ही.
नाही, ते चष्मा आण की माझा जरा बघू ते काय आहे ते.
आणि तुम्ही आम्हाला फसवाय निघालाय व्हय? हा
चष्मा कुठे ठेवला ग ते?
तुम्हाला आईबाप नको आहेत ना? तुमचं तुम्हाला प्रॉपर्टी पाहिजे ना? आईबापापेक्षा प्रॉपर्टी महत्वाची झाली तुम्हाला. पण तसं मागितलं असतं ना जीव ओवाळून टाकला असता. काय रे, ह्यासाठी तुला मोठा केला मी? हा मग फसवा फसवी आम्हाला आईबापाला
नाही ग आई, नाही. अगं तुमचे नाही,
लहानाचं मोठं केलं शिक. काय रे, लहानाचं मोठं ह्यासाठी केलं मी तुला, फसवायसाठी आईला? हा का फसवलं सांगा मला? तुला आईबापापेक्षा प्रॉपर्टी लई झाली काय? महत्वाची वाटली काय तुला प्रॉपर्टी? हा अरे तसं मागितलं असता तर जीव ओवाळून टाकला असता आम्ही नवरा बायकोनी तुमच्यावर. केलंय कुणासाठी? तुमच्यासाठी. आणि तुम्ही आम्हाला फसवा लागलायसा. हा
आईसाठी आमच्या माघारी सगळं तुमचंच आहे की.
तुमचंच आहे की, आमचं काय आहे आता?
हा, एवढं फसवायची काय गरज होती का तुम्हाला?
काय गरज होती आम्हाला फसवायची?
हा, आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही तुम्हाला लगेच अं, नावावर करून दिलं असतं की तुमच्या.
राहू दे हो, घेऊ दे त्यांचे त्यासनी. चला.
हे झालंय ना सगळं तुझ्यामुळे झालंय. मी तुला त्यावेळी सांगत होतो माझ्या सोन्यासारख्या आई वडिलांनी फसवायला नको, त्यांची प्रॉपर्टी नको आहे आपल्याला. पण तू कधी ऐकलेस माझं आतापर्यंत?
सॉरी हो, चुकलं माझं.
चुकून आता काय करणार आहे? ते गेले ना घर सोडून, त्यांना कोण आता आणणार?
चला त्यांना आणूया आपण.
चल
चल का जाऊ गावाकडे आपण राहायला तिथं. हे वैतागच नको हे आपल्या.
आई, थांब, जाऊ नकोस ना, जाऊ नकोस, थांब जरा. मला चुकलं, आमच्याकडून मोठी चुकी झाली, मला माफ कर.
नाही नाही, माफीप काय नाही, ते एवढी मोठी चुकी झाली तुमचं, हे आम्हाला काय मान्य नाही आहे. हे सगळं तुमचं प- तुमच्यासाठी केले तरी तुम्ही असलं करायला नाही पाहिजे होतं.
नाही, आम्ही पुन्हा असं करणार नाही, आम्ही पुन्हा असं करणार. आम्हाला नको ते प्रॉपर्टी, आम्हाला तुम्ही पाहिजे.
नको नको, ते आम्हाला तुमचा वैताग नको,
नको
नको आम्हाला,
आम्हाला सण
आम्हाला ते प्रॉपर्टी,
नको आम्हाला असं, आम्हाला सोडून
आम्हाला सण होत नाही आता ते.
नको तुमची
चाललाय तुम्ही.
नको.
प्रॉपर्टी आम्हाला.
नाही, हे सगळं तुम्हाला राहू दे, आमचं आम्ही जातो गावाकडं.
नको आम्हाला, आम्ही जातो. तुम्हाला आमच्यापेक्षा तुम्हाला प्रॉपर्टी महत्वाची झाल्या बाळांनो.
त्यात त्यांची
आम्ही गावाकडे जातो राहतो.
नको आम्हाला, आमचं आम्ही जातो.
त्यात त्यांची काही चूक नाही आहे, चूक माझी आहे, मीच केले सगळं.
नको नको, काय नको आम्हाला.
नाही, तू केली त्यानं केले काय, दोन्ही सगळं सारखंच की, नको
हे घ्या
प्रॉपर्टी, पण तुम्ही कुठे जाऊ नका, तुम्ही कुठे जाऊ नका
आम्हाला ते. आमचं आम्ही आमचं आम्ही जातो गावाकडं.
नको,
सोडून आम्हाला.
बरं असू द्या हो.
आम्हाला तुम्ही पाहिजे, प्रॉपर्टी नको.
नाही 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 न- नाही नको मला म- मला सण मला सण होत मला सण होत नाही बघ ते आता.
नाही असू द्या, असू द्या. आपल्या मुलाशनी आपल्या मुलाशनी आपणच माफ करायचं. नको आपण असू दे, आपल्या मुलाशनी आपणच माफ केलं पाहिजे.
नाही आपण जाऊ.
असू दे.
नको नको.
कागद नको मला आई, तुम्ही पाहिजे मला. तुम्ही सोडून आम्हाला जाऊ नका. आम्हाला नको ते प्रॉपर्टी कुठली.
नको नको, तुम्ही राहा, तुम्ही तुम्ही राहावा सुखानं, आमचं आम्ही जातो तिकडं.
नको आम्हाला कुठली प्रॉपर्टी. आई, सांग ना तू दादाशनी.
नको नको आता आमच्या
चुकलं आमचं. एक वेळेस एक वेळेस माफ करा, चुकलं आमचं.
अस- असू दे, असू द्या हो, असू द्या हो, आपली पोर आहेत, माफ करावं.
माझ्या डोक्याला बघ पेल होत पेल होत नाही आता.
असू दे, असू दे आता.
नको, तुम्ही सोडून जाऊ नका आम्हाला.
माझ्या डोक्याला सण होत नाही बघ आता.
असू दे.
नको ते नको.
असू दे, असू दे.
चुकलं एकदा, परत चुकी होणार नाही तशी आमच्याकडे.
नाही नाही, काय हो, ऐका जरा माझं आता.
पैसा अडका, जमीन
माफ करा दादा आम्हाला.
आता माफ करा पोराशनी.
जुमला ही खरी संपत्ती नसून आपले आई वडीलच
नाही, चला, जाऊ नका तुम्ही.
आता राहू दे.
आपली खरी संपत्ती आहे हे ज्या मुलांना समजलं ती मुलं खरी आयुष्यात सुखी झाली.